श्री स्वामी समर्थ. नवीन वर्ष 2026 या calendar तुम्हाला 2 ते 3 शब्द लिहायचे आहेत. अतिशय शुभ आणि लाभदायी असे शब्द लिहायचे आहेत. बघा, 1 जानेवारीला किंवा 2 जानेवारीला जेव्हा तुम्ही नवीन calendar लावणार आहात त्याआधीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. calendar कुठल्या दिशेला लावलेलं अतिशय योग्य असेल, ज्याच्यामुळे आपल्याला शुभ फळ मिळतात, चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडतात. कारण बघा, आयुष्यामध्ये घड्याळ आणि calendar याच्यावर आपलं जीवन अवलंबून असतं. म्हणून घड्याळाची आणि कॅलेंडरची योग्य दिशा आपल्याला माहीत पाहिजे आणि योग्य दिशेलाच ते लावले पाहिजे. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. calendar जे आहे ते तुम्हाला दक्षिण भिंतीला लावायचं नाही आहे. म्हणजे समजा ही माझ्या घराची दक्षिण भिंत आहे, तिथे समजा मी calendar लावलं आणि मी म्हणाली काही तिथे तिथी वगैरे बघतोय, शुभ कार्य आपण कामासाठी काही कॅलेंडरमध्ये बघतोय, तर माझं तोंड पण दक्षिण दिशेला होतं, बरोबर. तर त्यामुळे दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे. त्या साईडला शक्यतो आपण बघा पूर्वजांचे फोटो जे वारलेले आहेत, आता ते आपल्यामध्ये राहत नाहीत आणि त्यांचे फोटो वगैरे आपण लावत असतो. शुभ काही गोष्टी आपण दक्षिण दिशेला काही ठेवत नाही, तर त्यामुळे दक्षिण दिशेला तुम्हाला calendar ठेवायचं नाही. तुम्ही पूर्व आणि पश्चिम उत्तर दिशेला लावू शकता. याशिवाय calendar अगदी साधे सोपे असले पाहिजे. त्यावर चित्र विचित्र अशा काही निगेटिव्ह दर्शवणारे ते नसावे. पॉझिटिव्ह काहीतरी आपल्याला ते त्या चित्राकडे पाहून वाटतंय असे calendar जे आहे ते आपण लावले पाहिजे. आता बघा, मी तर हे दिंडोरी प्रणित केंद्रातलं हे लावत असते. याच्यावर श्री स्वामी समर्थांचा फोटो आणि हे डिटेलमध्ये आहे. यामध्ये सत्यनारायण दर पौर्णिमेचं कधी करायचं ही सगळी माहिती दिलेली असते. तर त्यामुळे तुम्ही शक्यतो असे व्यवस्थित calendar घ्या. कालनिर्णय पण एक माझ्याकडे असतं, कारण बऱ्याचदा तिथीमध्ये पण गोंधळ होत असतो. मग 2 कॅलेंडरमध्ये बघून आपल्याला थोडंफार काही गोष्टी कळतात. तर त्यामुळे त्या अशा प्रकारे तुम्हाला अगदी सोपे calendar घ्यायचे आहे. फार काही वेगळं घ्यायला जाऊ नका, मग त्या गोष्टींचा वाईट परिणाम आपल्याला भोगावा लागतो. तुम्ही म्हणाल की खरंच असं असतं का? बघा, ही गोष्ट आपल्या रोजच्या जीवनातल्या गोष्टी आहेत आणि ही गोष्ट आपल्या मोबाईलमध्ये जरी calendar असलं तरी घरामध्ये calendar असलंच पाहिजे. भलेही तुम्ही एवढंसं छोटंसं मिळतं ते लावा, पण घरामध्ये एकतरी calendar असलंच पाहिजे. तर बघा, ही झाली इन शॉर्ट कॅलेंडरबद्दलची माहिती. आता उपाय काय करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. तुम्हाला या उपायासाठी ना हिरव्या शाईचा पेन लागणार आहे. मग तुम्ही हिरवा स्केच पेन घेतला तरी पण चालेल. आता बघा, तुम्हाला इथे दिसत असेल तर इथे मी लिहिलंय श्री स्वामी समर्थ, बरोबर, आणि इथे लिहिलंय तुळजाभवानी माता प्रसन्न. तर तुम्हाला कॅलेंडरवर श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे आणि तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायचं आहे. आता आमची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे, तर त्यामुळे मी तुळजाभवानी माता प्रसन्न असं इथे लिहिलेलं आहे.
आणि त्यानंतर कॅलेंडरवर तुम्हाला हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. तर इथे मी छोटासा काढलेला आहे, कारण बाकी इतर ठिकाणी जागा नाही आहे. तर या तीन गोष्टी म्हणजे श्री स्वामी समर्थ, कुलदेवीचं नाव आणि हळद कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. बघा, दर महिन्याच्या कॅलेंडरच्या पानावर तुम्ही हे आत्ताच लिहून ठेवलं तरी पण चालेल. या तीन गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला दर महिन्याच्या पानावर लिहायच्याच आहेत. ठीक आहे. बघा, स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक चिन्ह बघा कुठल्याही शुभ कार्यात काढलं जातं. आपण कलशावर स्वस्तिक काढतो, लग्नामध्ये जे अंतरपाट असतं त्यावर स्वस्तिक असतं. कुठेही म्हणजे तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती पण घ्यायला जातो तेव्हा त्यांच्या हातावर स्वस्तिक असतं. म्हणजे स्वस्तिक चिन्हामुळे यामुळे आपल्या आयुष्यामध्ये मंगलमय गोष्टी असतात. म्हणून आपल्याला स्वस्तिक चिन्ह आणि श्री स्वामी समर्थ आणि कुलदेवीचं नाव, कुलदेवीला विसरून चालत नाही, कुलदेवांना विसरून चालत नाही, कुठल्याही देवांना विसरून चालत नाही. तर त्यामुळे दर महिन्याला आपण म्हणजे बघा, जेव्हा आपण काही कॅलेंडरमध्ये बघायला जातो, आपण आपल्या हाताने लिहिलेलं असतं, तर त्यामुळे आपलं त्या गोष्टींकडे लक्ष जातं. आता या कॅलेंडरमध्येही ऑलरेडी श्री स्वामी समर्थ लिहिलेलं आहे, तरी पण मी दरवर्षी हे करत असते. मागच्या वर्षी माझ्या कॅलेंडरवर सुद्धा हे आहे. ते आता मी दुसरी गोष्ट म्हणजे आता तुमची समजा काही इच्छा आहे. आता हे जे वर्ष आहे 2025 वर्ष गेलं, त्यामध्ये कोणाला काही दुःख आले असतील, कोणाला संकट आली असतील, कोणाला अगदी आनंदाचं गेलेलं असेल, पण आपण दुःखांना धरून बसण्यापेक्षा पुढचं येणारं आयुष्य चांगलं जाण्यासाठी आपल्या हातात काही गोष्टी असतात, तर त्या तुम्हाला करायच्या आहेत. समजा तुमची काहीतरी इच्छा आहे, देवा माझं घर होऊ दे, देवा मला चांगली नोकरी लागू दे, देवा माझ्या मुलीचे लग्न होऊ दे, देवा मला बिझनेसमध्ये यश मिळू दे. काहीही तुमची इच्छा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्या पानावर, कॅलेंडरच्या पहिल्या पानावर आता समजा माझी इच्छा आहे देवा मला नोकरी मिळू दे, तर मी इथे शॉर्टमध्ये लिहीन नोकरी मिळू दे. त्याला हिरव्या पेनाच्या कलरने तुम्हाला कॅलेंडरवर लिहायचं आहे. किंवा माझं घर होऊ दे, त्याला परत गोल करायचं आहे. माझ्या मुलीचं लग्न जमू दे, माझ्या मुलाचं लग्न जमू दे, अशी तुमची इच्छा तुम्हाला पहिल्या पानावर लिहायची आहे. त्याला गोल करायचं आहे. ठीक आहे. आणि मनोभावे तुम्हाला पहिले हे तुम्ही हे calendar देवासमोर ठेवा. हे सगळं लिहिल्यानंतर देवांना अगदी मनोभावे नमस्कार करा, मनापासून तुमची इच्छा सांगा आणि तुम्हाला पॉझिटिव्हली बोलायचं आहे. म्हणजे तुमची जी इच्छा आहे तर ती 100% पूर्ण होणारच आहे. म्हणजे बघा, माझं घर होणारच आहे, मला नोकरी लागणारच आहे, माझ्या मुलाचं लग्न होणारच आहे. म्हणजे किंवा तुमचं नवरा बायकोचं काही भांडण असतील तर देवा भांडण मिटून आमचा संसार अगदी परत सुरळीत होऊ दे. काही तुमची इच्छा असेल तर तुमची इच्छाशक्ती 100% अगदी प्रबळ असेल ना, तर तुम्ही नक्की तुमच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात.
आणि बघा, आपल्या मनाचा खेळ खूप म्हणजे त्याच्यावर सगळं अवलंबून असतं. एखादी गोष्ट साधी सोपी असेल ना की बघा, आणि तुम्हाला वाटलं की तुम्ही जर अशा मनाने मान्य केलं की नाही बाबा, ही गोष्ट आहे ना ही अवघड आहे, माझ्याकडून होणार नाही, मला असं वाटतं, पण ठीक आहे मी करून बघते. जेव्हा अशा विचाराने एखादी गोष्ट करता तर त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही, कारण ऑलरेडी निगेटिव्हिटी मनामध्ये ठेवून तुम्ही त्या गोष्टीची सुरुवात केलेली आहे. तर त्यामुळे तुम्हाला बघा, कुठलीही गोष्ट आहे ना तुम्हाला पॉझिटिव्ह मनाने करायची आहे. कारण बघा, पॉझिटिव्ह मनाने जेव्हा आपण काही करतो तर ते 50% काम जे आहे ते तिथेच पूर्ण झालेलं असतं. आणि मनापासून ठरवा की नाही, मी हे करणारच आहे, माझ्याकडून ही इच्छा पूर्ण होणारच आहे, यावर्षी हे होणारच आहे, असं हे आपल्याला नेहमी लक्षात ठेवा. आणि बघा, आता हे कितीही झालं तरी आपण हे इंग्रजी महिने जे असतात जानेवारी, फेब्रुवारी, हे सुद्धा आपल्यासाठी नवीन वर्षच असतं. खरं तर आपण मराठी नवीन वर्ष गुढीपाडव्यापासून साजरा करत असतो, पण कुठे ना कुठे या महिन्यांचासुद्धा आपल्या आयुष्यावर फरक पडत असतो. या महिन्यापासून नवीन काही आपण संकल्प करत असतो, काहीतरी गोष्टी चांगल्या फॉलो करण्याचा प्रयत्न करत असतो, तर त्यामुळे कुठेतरी या कॅलेंडरच्या पण आपल्याला जीवनावर परिणाम होत असतो. आयुष्यामध्ये घड्याळ आणि calendar याच्यावर आपला दिवस चालू असतात. तर त्यामुळे भलेही तुमच्या मोबाईलमध्ये calendar असेल तरीसुद्धा एक छोटं calendar तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायचंच आहे. आपण सगळे मोबाईलमध्ये कालनिर्णय ॲप डाउनलोड करतो, बाकी इतर कॅलेंडरसुद्धा आपल्या मोबाईलमध्ये असतात, पण calendar घरामध्ये मांडणं शुभ मानलं जातं. तर त्यामुळे व्यवस्थित घ्या, योग्य दिशेला लावा आणि सांगितलेला हा उपाय करा. हे असं तुम्हाला दर महिन्याच्या पानावर लिहायचं आहे आणि इच्छा जी आहे ती तुम्ही पहिल्याच पानावर लिहू शकता. प्रत्येकाची इच्छा असते असं आपण म्हणू शकत नाही की माझी इच्छा नाही, मी नाही लिहित. माणूस आहे ना, तर त्याचं अनलिमिटेड सगळ्या इच्छा असतात. आपण हे मागतो ते मागतो, एक पूर्ण झाली की दुसरी आपण मागतो, असं आपलं असतं. तर त्यामुळे बघा, अतिशय हा प्रभावी उपाय आहे, नक्की करा. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.